नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. जानेवारीतच मिळणार खरीप 2025मधील पीक विम्याची भरपाई. जाणून घ्या मग तारीख जानेवारीच्या कोणत्या तारखेला मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, खरीप 2025मधील पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली असून यंदा सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी आणि मका यासारख्या प्रमुख पिकांसाठी विमा भरपाई जानेवारी महिन्यातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती आज देण्यात आलेली आहे. मात्र कापूस आणि तुरीसाठी ही प्रक्रिया थोडी उशिरा मार्च एप्रिलमध्ये सुरू होईल अशी माहिती राज्याचे कृषी मंत्रीच्या विभागाने दिलेली असून राज्य सरकारने यंदा सुधारित पीक विमा राबवली आहे. याच योजनेमध्ये काही ट्रिगर काढलेले आहेत, जसे की पेरणी न होणे, हंगामातील प्रकृती, स्थानिक नैसर्गिक आपत्ती किंवा काढणीनंतर नुकसान. यामुळे यंदा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले असले तरी पंचनामा न करता पीक कापणी प्रयोगातून आलेल्या उत्पादनाच्या आधारे भरपाई दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यंदा म्हणजे संपूर्णच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी असे सांगितलेले आहे की अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या हेक्टरी प्रत्येक शेतकऱ्यांना म्हणजे 17,500 रुपये भरपाई मिळणार आहे. मात्र पीक कापणी प्रयोगातून आलेले उत्पादन पाहता काही शेतकऱ्यांना एवढी भरपाई मिळण्याची शक्यता कमी आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याचे अतोनात जास्त नुकसान झालेले आहे त्याच शेतकऱ्यांना 7,500 रुपये मिळणार आणि ज्या शेतकऱ्याचे कमी नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना कमी त्याची रक्कम मिळणार असल्याची माहिती आज पंचनामेसुद्धा त्याबद्दल व्यक्त केलेले आहेत आणि जाहीर केलेले आहेत. तर यामुळे मंडळ पातळीवर उत्पादनाचा अंदाज घेऊन ही भरपाई दिली जाणार आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी आज जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, अशाच बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.